नमस्कार आज 20 मार्च ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम माझे मी पण हेच दुःखाला कारण भीतीनं बाळगावीची ती रक्षण करणारा आहे रघुपती भीतीनं बाळगावी कशाची काही रामरक्षिता आहे हे हृदयी जाणून राही सर्वस्वी झाल्यास रामाचे राम उभा राहील तेथे काळजीचे कारण न उरेसाचे राम म्हणावा दाता खरा न द्यावा भीती काळजीला थारा काळजी करू नये प्रयत्न सोडू नये कोणत्याही कारणाने रामास विसरू नये म्हणावा प्रपंच रामाचा झाला मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला तेथे ठाव नाही काळजीला तळमळीला देहाशी ठेवता माझे मी पण तेच होते दुःखाचे अनिष्ठान आजवर जे जे काही केले ते ते मी पणाने जे जे केले ते ते दुःखाला कारण झाले बाह्य वस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली तेथेच ते घाताला सुरुवात झाली आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण करतेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे मी, मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाण स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण आजबर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवितच गेला देहबुद्धीचा भाव तो मुळीचं दुःखाच ठावं जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तोवर देह, तो देह दुःखे लागेला म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला फार मोठे सुख नाही रामाविण अन्य प्रीती उपजे देहबुद्धीचे सांगत संगती म्हणून मी पणाचे न भावे अधीन जेणे भंगेल आपले समाधान कारण जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे पाप भीती ही देहबुद्धीचीच संगती वासनेत जीव गुंतला कष्टी फार फार झाला आज बर वासना पोटी धरून राहिला आपल्या हिताला नागवला नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते वासना भोगाने कमी होत नाही त्यागाने नाहीशी होत नाही आपण देहदारी देह, देह सोसावे क्षणभरी ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही जगात माझे इच्छेचे वागावे हे म्हणणे बरे नाही सर्व काही देता येते दान पण उर्वरित राहतो अभिमान करतेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाणं म्हणून माझे मी पण हेच दुःखाला कारण रामाचे होईने होण्याने होईल विन निवारण Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram